स्वागत आहे तुमचं आपल्या डोके लढवा आणि कोडे सोडवा या मराठी चॅनलवरती. असं काय आहे जे पती पत्नीला देऊ शकतो पण पत्नी आपल्या पतीला देऊ शकत नाही? ओळखा पाहू मी कोण? आडनाव. दगड फोडता चांदी चकाकली, चांदीच्या आडात मिळाले पाणी. सगळे म्हणाले ही परमेश्वराचीच करणी. ओळखा पाहू मी कोण? नारळ. अशीच नवनवीन कोडी सोडवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.